जितेंद्र आव्हाड मनात येईल ते बोलतात. त्यांना कुठला पुरावाही लागत नाही, त्यांना आगाही लागत नाही आणि पिछाही लागत नाही. जब भी कांग्रेस पार्टी हारती है तो आत्मचिंतन करने की जगह किसी और चीज पर ठिकरा फोड़ती है. जब तक वो आत्मचिंतन नहीं करेंगे तब तक वो ऐसे ही हारते रहेंगे. पहिल्यांदा तर ओबीसीबद्दल बोलायचा काँग्रेसला अधिकार नाही, कारण काँग्रेसच्या उभ्या जीवनामध्ये ओबीसींवर अन्याय करण्याच्या व्यतिरिक्त काँग्रेसने काही केलं नाही. महाराष्ट्रातलं ओबीसी मंत्रालय मी मुख्यमंत्री असताना स्थापन झालं. महाराष्ट्रामध्ये ओबीसी समाजाकरता 48 GR हे आमच्या सरकारने काढले, मी आणि शिंदेसाहेब असताना. महाज्योतीची स्थापना असेल, 52 हॉस्टेल असतील, शिक्षणाची व्यवस्था असेल, PhDची व्यवस्था असेल, वेगवेगळ्या प्रकारे विदेशी शिक्षणाची व्यवस्था असेल, रोजगाराची व्यवस्था असेल, सगळ्या बाबतीतली कामं ही महायुतीच्या सरकारने आम्ही केलेली आहेत. काँग्रेसला दाखवण्यासारखं एकही काम नाही. देशामध्ये देखील इतक्या वर्षांनंतर ओबीसी समाजाला त्या ठिकाणी संवैधानिक दर्जा हा मोदीजींनी दिला. जवळजवळ 60-65 वर्षानंतर मेडिकल ज्या ॲडमिशन आहेत त्याच्यामध्ये ओबीसींना आरक्षण हे मोदी साहेबांनी दिलं. आणि आजही आपण पाहू शकतो, मोदी साहेबांचं मंत्रिमंडळ असेल किंवा आमचं मंत्रिमंडळ असेल, सर्वाधिक ओबीसी मंत्री आमच्या मंत्रिमंडळात पाहायला मिळतात. त्यामुळे मला असं वाटतं की काँग्रेस पक्षामध्ये नाना पटोले, विजय वडेट्टीवारवर जो अन्याय होतो त्याबद्दलचा राग तरी आमच्यावर काढू नये, त्यांनी तो योग्य ठिकाणी काढावा.
विदर्भाचा अनुशेष भरला जाईल का साहेब? विदर्भाचा अनुशेष.
माझी सुधीर भाऊंशी नीट चर्चा झालेली आहे. सुधीर भाऊ आमचे ज्येष्ठ नेते आहेत आणि जसं मी सांगितलं की पक्षाने काही लोकांना मंत्रिमंडळात न घेण्याच्या पाठीमागे त्यांना काही विशिष्ट जबाबदारी देण्याचा मानस तयार केलेला आहे. शेवटी पक्ष आणि सरकार या दोन्ही गोष्टी आपल्याला चालवायच्या असतात. त्यामुळे काही वेळी सरकारमध्ये काम करणारे पक्षात काम करतात, काही पक्षात काम करणारे सरकारमध्ये काम करतात. सुधीरभाऊ अतिशय अनुभवी नेते आहेत, महाराष्ट्राचे आमचे अध्यक्ष राहिलेले आहेत. त्यामुळे आमच्या केंद्रीय पक्षाने त्यांच्याबद्दल काही विचार करूनच त्यांना मंत्रिमंडळात घेतलेलं नाही.
जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलं जपानमध्ये बंद झालं ईव्हीएम. जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलं जपानमध्ये ईव्हीएम बंद झालाय.
विरोधकांनी
जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलं जपानमध्ये ईव्हीएम बंद झालाय, मग आपल्या इथे का नाही भारतात?
जितेंद्र आव्हाड मनात येईल ते बोलतात. त्यांना कुठला पुरावाही लागत नाही, त्यांना आगाही लागत नाही आणि पिछाही लागत नाही. त्याच्यामुळे अशा प्रकारच्या प्रश्नांना मला उत्तर विचारू नका. त्यांच्यासारखे बोलणारे काही लोक आहेत, मी तुम्हाला नावं सांगेन, त्यांना उत्तर विचारा. देखिए, जब भी कांग्रेस पार्टी हारती है तो आत्मचिंतन करने की जगह किसी और चीज पर ठिकरा फोड़ती है. जब तक वो आत्मचिंतन नहीं करेंगे, तब तक वो ऐसे ही हारते रहेंगे.
उमर अब्दुल्ला कह रहे हैं कि ईवीएम पर ठीकरा फोड़ना ठीक नहीं है. वो इंडिया अलायंस के नेता है, सीएम है जम्मू कश्मीर के और उनके नेता यहाँ पर है, ईवीएम पर आंदोलन कर रहे हैं.
देखिए, चूंकि सब लोगों ने चुनाव करीब से देखा है, अगर ईवीएम का कोई मसला होता तो उमर अब्दुल्ला मुख्यमंत्री नहीं होते, लेकिन वो मुख्यमंत्री बने. वो जानते हैं कि ईवीएम का कोई मसला है ही नहीं. कर्नाटक में सरकार आती है तो ईवीएम का मसला नहीं है, झारखंड में सरकार आती है तो ईवीएम का मसला नहीं है, महाराष्ट्र में सरकार आती है तो ईवीएम का मसला तैयार होता है. मुझे लगता है ये निरी मूर्खता है, इससे ज्यादा कुछ नहीं है.
सर, आज संसद में.